साईबाबा मंदिर पनवेल सभागृहात कार्यक्रमाची सुरुवात माता गायत्री आणि श्री अंबिका योग कुटीरचे संस्थापक श्री निकम गुरुजी यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून व दीप प्रज्वलन करून प्रार्थनेने करण्यात आली. प्रमुख पाहुणे प्राचार्य प्रशांत माने सरांनी आपले मनोगत व्यक्त करताना प्राचीन काळापासून योगाचे महत्त्व सांगून योगाचे 5 प्रमुख प्रकार ज्ञानयोग, हठयोग, कर्मयोग, भक्तियोग, राजयोग याची थोडक्यात माहिती सांगत महर्षी पतंजलीच्या अष्टांग योग म्हणजेच यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी या 8 अंगांचा समावेश आहे हे सांगत योगांचा मूळ सिद्धांत ध्यान आणि आसनाच्या माध्यमातून दैहिक आणि मानसिक पूर्णतः प्राप्त करणे आहे. योग एक पूर्ण विज्ञान आहे, एक पूर्ण जीवनशैली आहे, एक पूर्ण चिकित्सा पद्धती आहे आणि एक पूर्ण अध्यात्मविद्या आहे. योग मनुष्याला सकारात्मक चिंतनाच्या प्रशस्त मार्गावर आणण्यासाठी एक अद्भुत विद्या आहे हे विशद करत आपल्या आणि जीवन असं जगायचं या कवितेने मनोगताची सांगता केली. कार्यक्रमात उपस्थित योग शिक्षक आणि साधकांनी विविध योगासनांची प्रात्यक्षिक करून दाखवली. काही साधकांनी आपले मनोगत व्यक्त करताना योग वर्गामुळे त्यांना झालेले फायदे विशद केले. याप्रसंगी पनवेल शाखेच्या संचालिका भावना कुलकर्णी, योग शिक्षक कैलास म्हात्रे, राजन फाटक, ज्योती माने, इतर सर्व योग शिक्षक, शिक्षिका आणि सर्व साधक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व यशस्वी साधकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीना कुपटे यांनी तर आभार प्रदर्शन शिंदे यांनी केले.